तर गाईस, वारा पण सुटला आहे, ढग गरजतात पण आहे आणि पाऊस पण पडायला लागला, बघू शकता. आणि इजा पण कडकत आहे. तर हे गाईस, एकदा परत पुन्हा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या Assal Koli चॅनलवरती. आणि आज आपण जात आहोत CBD Belapur गावामध्ये, दिवाळे गावामध्ये, जिथं आज आपण भेट देणार आहोत आपल्या दर्याच्या राजाला, म्हणजे आपल्या भैरी देवाला, जो की तब्बल 12 महिने दर्यात असतो आणि दिवाळीच्या दिवशी तो गावात येतो आणि एक दिवस वस्ती करून परत भाऊबीजेला तो दर्यात जातो. तर चला आपण बघूया. आता मी इथे स्टेशनला पोचत आहे. आता तिकीट काढू, ट्रेनमध्ये बसू, बेलापूरला पोचू आणि मग तिकडनं मी तुम्हाला मस्ती मज्जा धमाल दाखवतो. चला. तर आता आपण तिकीट पण काढलेली आहे बेलापूरची. तर चला आता आपण जाऊया देवाच्या भेटीला. तर आता आपण पोचलेलो आहे स्टेशनला आणि आता ही ॲज युजल माझं नशीब खराब, वाशीची ट्रेन लागलेली आहे. तर आपल्याला पनवेलच्या ट्रेनसाठी थांबायचं आहे. तर वेट करूया आणि ट्रेनची वाट बघूया. तर फायनली गाईज, आपला वेट ओव्हर झाला, आपली ट्रेन आलेली आहे. फायनली आता ट्रेनमध्ये मी चढणार आहे आणि मग आपण पुढचा प्रवास करूया. फायनली आता आपण चढलेलो आहे ट्रेनमध्ये आणि आता रेल्वे स्टेशन आलेलं आहे. तर आपण आता 3-4 स्टेशन नंतर बेलापूर स्टेशन येईल आणि मग तिकडनं दिवाळे गावाला कसं जायचं ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण केलेलं आहे पिओल स्टेशन क्रॉस आणि पुढचा स्टेशन जो आहे तो बेलापूर आहे. आणि गाईस, तुम्ही बघू शकता वातावरण पण ढग भरले पूर्ण. बघू मेघ देवता पण येतात की नाही येत. तर गाईस, फायनली आपण पोहोचलेलो आहे बेलापूर स्टेशनला. हे बेलापूर स्टेशन आलेलं आहे आणि आता आपण इथे उतरूया. फायनली आपण उतरलेलो आहे स्टेशनला. तर आता आपण दिवाळे गावच्या दिशेने जाऊया. तर गाईस, आपण आता स्टेशनला उतरलेलो आहे आणि आता आपण जात आहोत दिवाळे गावात. तर मी एक खूप सिंपल सांगतो गाईस तुम्हाला, इकडनं तुम्हाला काहीच रिक्षा वगैरे काहीच करायची गरज नाही. तब्बल 5 ते 10 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे गाव. तर रिक्षा जर कोण म्हातारे व्यक्ती वगैरे कोण असेल तर तुम्ही रिक्षा करू शकता, नाहीतर चालताच आपण तो त्या गावात पोहोचू शकतो. तर आता चालू बघूया देवाला, देवाचे दर्शन करूया, कारण की तब्बल 12 महिन्यांनी तो दर्याचा राजा गावात येते. तर चला आपण आता देवाच्या दर्शनाला जाऊया. आजकाल म्हणजे तुम्ही प्रिडिक्ट नाही करू शकत, मुंबईमध्ये कधीही पाऊस <laughs> येऊ शकतो, कधीही ऊन येऊ शकतो. तर आता इथं असं वातावरण झालं आहे पावसाचं, मी तुम्हाला दाखवतो की ढग किती भरले ते. काळे काळे झाले सगळा ढग. तर गाईस वारा पण सुटलाय, ढग गरजतात पण आहे आणि पाऊस पण पडायला लागला, बघू शकता. आणि इजा पण करत आहे. पण आता इथपर्यंत आलो तर परत पाठी जायचं नाही आणि विचार केलाय देवाची भेट घ्यायची म्हणजे घ्यायची. ठीक आहे, पाऊस येईल, परल जाईल, पण देवाचं दर्शन घेतल्याशिवाय मी जाणार नाही. तर गाईज पावसाचं थोडं कमी झालं आहे, तर आता विचार केला की थोडं चालूया, बघू मग पावसाचं वातावरण कसं कमी झालं तर कमी, नाही तर जास्त असं ढगं तर उघडतात ते, तर बघूया. तर आपण आलेलो आहोत दिवाळे गावात. तर आता आपण देवाच्या दर्शनाला जाऊया डायरेक्ट, कारण की पाऊस थांबायचं नाव नाही घेत आहे आणि त्या पावसामध्ये पण आता आपण चाललो आहे. हे आपलं दुसरी कमान आहे, ही पाठची कमान नाही केली, ही दुसरी कमान आहे. आणि इकडनं तुम्हाला एक चाल येणार, त्या चालीमध्ये तुम्हाला राईट टर्न मारायचं. मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून की जर कुणालाही इच्छुक असेल देवाच्या भेटीला यायची तर त्यांनी कसं यावं ते. आपण आज शिरलेलो आहे, तर आपण डिरेक्टली देवाच्या भेटीला जाऊया. मी तुम्हाला चाल दाखवतो तुम्हाला कसं जायचं ते. चला. तर हे मारुती रायाचं मंदिर आहे. आणि ही चाल आहे आपल्या देवाची. आज बहुतेक गर्दी कमी आहे, खूप चांगल्या टायमाला आपण आलोय. हो, रांग पण कमी आहे आणि गर्दी पण कमी आहे. तर आपण चला देवाचं दर्शन करूया.
तर गाईज, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघतोय घराकडे. तर गाईज, तुम्ही देवाला बघितलं असेल, बघून मन खूप तृप्त होतो, कारण की तब्बल 12 महिन्यानंतर देव बाहेर येतो दर्यामधनं आणि मग एक दिवस वस्तीला राहून परत भाऊबीजेला तो जातो आणि परत तिथंच विसर्जन केले जाते. आणि जर बघितलं गेलं, देवाची प्रचिती एवढी आहे की तो पुन्हा सापडत नाही. ज्यांच्या घराचा देव आहे तो त्यांना सापडतो, म्हणजे जो तांडेल कुटुंब आहे त्यांनाच सापडतो, इतर तो कुणालाही भेटत नाही. भरपूर गावची लोकं आलती त्याला बघायला, त्याला घ्यायला, पण तो कुणालाही सापडला नाही. तो फक्त त्या कुटुंबाला सापडतो. तर लोक बोलतात की असं कसं होऊ शकतं, पण हे फॅक्ट आहे. हे खूप वर्षापासून चालत आलेलं आहे. आणि आज देवाचे दर्शन घेतले तर मनाला इतका आनंद झाला. देवाला जे मागायचं होतं ते मनापासून मागितलं. भैरी देवा, हेच तुझ्या चरणी प्रार्थना आहे की सगळ्यांची झोली, फाटलेली झोली त्याला भर, अफाट मालामाल कर आणि कुणालाही काही आजार वगैरे काही असेल तर दूर कर. तर गाईस, आपण परत भेटूया आपल्या चॅनलवरती, Assal Koli चॅनलवरती नवीन काहीतरी गोष्ट घेऊन. तर Assal Koliला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर भैरीदेव वस्ताद की जय.